महाराष्ट्र दिन आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिन. सर्वप्रथम आपल्या सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या सर्वांना ज्ञात आहे, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, महाराष्ट्र ही समाजसुधारकांची भूमी आहे. अखिल विश्वाला वंदनीय ठरणारं स्वराज्य उभं करणाऱ्या शिवछत्रपतींच्या शौर्य पराक्रमाची भूमी आहे. महात्मा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब अण्णाभाऊ साठे यांच्या प्रबोधनाची भूमी आहे. या महाराष्ट्राने देशाला अनेक वेळा नवी दिशा दिली हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. अनेक क्रांतिकारी गोष्टींची सुरुवात महाराष्ट्रात झाली. या देशातील पहिली मुलींची शाळा एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला पुण्यामध्ये सुरू झाली. आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना याच महाराष्ट्राच्या भूमीत साकारला. एस टीची पहिली चाकी देखील महाराष्ट्रात सुरू झाली. रोजगार हमी योजनासारखी एक महत्वाची योजना पहिल्यांदा महाराष्ट्राने सुरू केली. अशा अनेक बाबी आहेत की ज्या महाराष्ट्राने सुरू केलेल्या आहेत, पुढं त्या संदर्भ म्हणून साऱ्या देशाने स्वीकारलेल्या आहेत. असा हा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र त्या स्वाभिमानाने पुढे जावा. मराठवाडा, विदर्भासह मराठी भाषा बोलणाऱ्याचं संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाला पाहिजे, यासाठी महाराष्ट्रात खूप मोठं जन आंदोलन झालं. एकशे सहा हुतात्म्याच्या बलिदानानंतर हा महाराष्ट्र तयार झाला. एक मे एकोणीसशे साठ ला महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि यशवंतरावजी चव्हाण साहेबांसारखे सुसंस्कृत नेतृत्वाकडे महाराष्ट्राची धुरा आली. या महाराष्ट्राच्या राजकारणाला त्यांनी नवा आयाम आणि उंची दिली. ईबीसी सारखा एक अतिशय महत्वाचा निर्णय त्यांनी घेतला आणि ज्यामुळे खेड्यापाड्यातील, वाडी वस्तीतील शेतकरी, शेतमजुरांची पोरं पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण घेऊन आज नोकरी करत आहेत. अशा या पुरोगामी महाराष्ट्राचे आपण सारेजण वारसदार आहोत. ही महाराष्ट्राची एकता अबाधित राहावी, हा महाराष्ट्राचा स्वाभिमानी बाणा अबाधित राहावा, यासाठी तुम्ही आम्ही साऱ्यांनीच प्रयत्न करणं गरजेचं आहे. आज आंतरराष्ट्रीय कामगार दिवस आहे. जगातल्या अनेक विस्मयकारी आणि आश्चर्यकारी बाबी ह्या कामगारांच्या श्रमातनं आणि कष्टातनं तयार झालेल्या आहेत. आपण बऱ्याचदा पाहतो की इतक्या भव्य इमारती, भव्य फुलं, अतिशय देखण्या देखण्या गोष्टी त्या साकारलेल्या आहेत, त्यामध्ये हजारो कामगारांचे हात लागलेले आहेत. म्हणून कामगाराच्या त्या कामाचं मूल्य, श्रमाचं मूल्य आपल्या सर्वांना समजलं पाहिजे, श्रममूल्य आपण जाणलं पाहिजे. म्हणून त्या कामगाराच्या कष्टाची जाणीव पण आपण सर्वांनी ठेवावी, हीच विनम्रतेची भावना आज दिनाच्या निमित्तानं करतो. पुनश्च एकदा महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.